मग झोप जा तरी सर. नाही तर ह्याच्यावर ठेवायचं का जरा म्यूटवर.
नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? जेवण झाले का सर्वांचं?
नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे?
अरे काय झाले माझ्या मोबाईलला काही कळेना झालंय. सेटिंग व्यवस्थित एकतर लागना झालंय. काहीच कळेना झालंय नेमकं काय व्हायला लागलंय लाईव्हमध्ये. आवाज येतोय का सांगा माझा पहिल्यांदा.
आता तुमच्या सपोर्टची गरज आहे का तर खूपच चॅनलचं रीच डाऊन झालेलं आहे आणि काय कळेना झालं आहे काय व्हायला लागले का तर इतकं चॅनल छान चाललं होतं, त्या चॅनलचं इतकं रीच डाऊन झालेलं आहे की अगदी व्ह्यूज मग बघितलं तर पन्नास, साठ, चाळीस, वीस असंच यायला लागलं. नेमकं काय व्हायला लागले काय कळेना झाले. तरी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तरी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कोणाला काही थोडंसं त्याच्यामधलं काही समजत असेल तरी पण सांगा की व्ह्यूज बिलकुलच येत नाही आहेत, बिलकुल म्हणजे बिलकुलच येत नाही आहेत. नेमकं काय व्हायला लागलं काय कळेना. आवाज येतोय का सांगा. का तर इतके आम्ही प्रयत्न करून एवढे व्हिडिओ बनवून वगैरे करत असेल तर त्याला व्ह्यूज नाही येणं म्हणजे खूप असं हे वाटतं की नको लाय आता यूट्यूब चालवायला. असं वाटतं की चॅनल डिलीट मारावं सगळं. एवढ्या मी मेहनत घेऊन एवढं कष्ट करून काय माहीत नाही कोण रिपोर्ट मारते का काय करते काय कळेना झाले का तर बिलकुल म्हणजे बिलकुल अख्खा अख्खा दिवस, दोन दोन तीन तीन दिवस एक नाही तर दोन व्ह्यूज येतात. पुन्हा नंतर ना एक थोडं दोन दिवस झाले की मग पुन्हा नंतर जरा व्ह्यूज येतात, ते बी पन्नास पर्यंत येतात, झालं तिथं स्टॉप होतं. नेमकं काय कळेना. आम्ही तर कोणाशी काय पंगा घेतलेला घेत नाही आहे का तर आम्ही सगळ्यांनाच सपोर्ट करतो. जे कोणी लहान असतील, मोठे असतील, जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना करतो किंवा जे कोणी नवीन असतील त्यांनाही आम्ही सपोर्ट करतो. पण नेमकं कुणाला काही बघवणं झालं काय समजेना झालं या. मात्र ते सापडलं कोण आहे ते तर मग काय हे नाही आहे, धडगत नाही आहे. का तर आम्ही इतकं मेहनत घेतो चॅनलला उभं करण्यासाठी, आधी एक एक सबस्क्रायबर मिळवण्यासाठी किती कष्ट करतो. आणि खूप छान तुम्ही आम्हाला सपोर्ट केला होता इथून मागंही, तसं आता इथून पुढेही तुम्ही सपोर्ट करशील ही आशा आहे.
नाही, काय झाले काय कळना झालंय.